अंबरनाथ बदलापूर एकत्रित महानगरपालिका अशी चर्चा पुन्हा एकदा सुरू आहे. तुम्ही सुद्धा महायुतीचा एक महत्वाचा घटक आहात. कसं बघता, काय इच्छा आहे तुमची?
गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे सभागृहात सुद्धा हा विषय मांडत असताना मी सांगितलं की महापालिका ही झालीच पाहिजे. लोकांना मिळणाऱ्या सोयीसुविधा या महापालिका झाल्यानंतर अधिक ताकदीने त्या ठिकाणी यंत्रणा राबवता येतात आणि आमची मागणी हीच आहे की शक्यतो बदलापूरची स्वतंत्र महापालिका झाली पाहिजे. परंतु जर त्या चौकटीत आणि लोकसंख्येच्या निकषामध्ये बसत नसेल तर अंबरनाथ बदलापूर एकत्रित झाली तरी काहीच हरकत नाही, पण महापालिका होणं नागरिकांच्या दृष्टीने जास्त गरजेचं आहे. आजही उल्हासनगरची बस सेवा आपल्याकडे येते तेव्हा असं वाटतं की कुळगाव बदलापूरची अशी एखादी सेवा सुरू व्हायला पाहिजे होती. कुळगाव बदलापूरची यंत्रणा महापालिका जर झाली तर अधिक सक्षमपणे राबवता येतील. त्याच्यामुळे प्राधान्य बदलापूरची स्वतंत्र नगरपालिका करणंच असेल, पण जर होत नसेल तर अंबरनाथ बदलापूर महापालिका झाली तरी हरकत नाही. महापालिका होणं हे जास्त गरजेचं आहे.